अखंड विश्व निर्माण करणारी, सगळ्या देवी देवतांवरती देवी देवतांना निर्माण करणारी माता म्हणजेच आदिशक्ती, आदिमाया, योगमाया म्हटलं जातं आणि ती म्हणजेच आई तुळजाभवानी. आई तुळजाभवानीचे रूप भव्य असं मंदिर धाराशिवमध्ये म्हणजेच धाराशिवमधील तुळजापूर या गावामध्ये आहे. माता महाराष्ट्राचा आराध्य दैवत, महाराष्ट्राची कुलस्वामिनी म्हणून महाराष्ट्राच्या देशातून लाखो लोक दरवर्षी आई तुळजाभवानीचं दर्शन घेण्यासाठी त्या ठिकाणी जातात आणि त्यांच्या इच्छांची पूर्ततासुद्धा होते. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांना सुंदर असं स्वराज्य निर्माण करण्यासाठी तर आई भवानीने मुघल रूपी राक्षसांचा वध करण्यासाठी आई तुळजाभवानीने तलवार दिली. तिला तुळजाभवानी तलवार म्हणतात आणि महाराजांना याच तलवारीने या मुघलरूपी राक्षसांचा वध केला आणि मुंडकी छाटली मुघलांची आणि सुंदर असं स्वराज्य निर्माण केलं. तर ही आदिशक्ती, या आदिशक्तीला मांसाहाराचा नैवेद्य का दाखवला जातो? अनेक भक्तांच्या मनामध्ये हा प्रश्न तयार होत असतो. तर याच प्रश्नाचं उत्तर आजच्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. तर खरोखरच शंका निर्माण होते, याच शंकेचं आज आपण निरसन करणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि आदिमाया आदिशक्तीचा इतिहाससुद्धा या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. ज्या तुम्ही हा जर व्हिडिओ पाहत असाल तर पूर्ण पहा, त्यामुळे तुम्हाला देवी आदिशक्ती आदिमाया आई तुळजाभवानीची पूर्ण महती महात्म्य कळेल. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला स्वामी कृपा मराठी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईकचं बटन दाबा आणि बेल आयकॉनचंही बटन दाबा. यामुळे काय होईल, तुम्हाला नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन येत राहील आणि तुम्ही माझे कुठलेही व्हिडिओ मिस करणार नाही. तर आई तुळजाभवानी कृतयुगात अनुभूतीसाठी आणि त्रेतायुगात प्रभू श्रीरामांसाठी आणि द्वापार युगात धर्मराजा युधिष्ठिरासाठी आणि या कलियुगात छत्रपती शिवरायांसाठी आशीर्वादरूपी माता त्या ठिकाणी आली. तर सुंदर अशी छोटीशी कथा आपण प्रथम पाहूया की माता तुळजापूरला कशी प्रकट झाली. तर आपण कर्दम ऋषींच्या निधनानंतर त्यांची पत्नी म्हणजेच देवी अनुभूती सती जाणार होती. अनुभूतीला मग वाटलं की आपलं पती गेल्यानंतर जीवन काय, जीवन जगण्याचा अर्थ नाही. त्यामुळे त्याच वेळेस अनेक ऋषीमुनींनी अनुभूती देवींना समजवलं की तुझं सुंदर मुलगा आहे आणि या मुलासाठी तुला जीवन जगावं लागेल. तिने निर्णय बदलला आणि जीवन जगण्याचं ठरवलं. परंतु बांधवांनो, अनुभूती ही तप करू लागली नदीच्या काठावर. तेव्हा तप करत असताना एक कुकर नावाचा महाभयंकर राक्षस त्या ठिकाणी आला आणि अनुभूतीकडे वाईट नजरेने तो पाहू लागला. तेव्हा मग अनुभूती आदिमाया आदिशक्तीची तपश्चर्या करत होती. या राक्षसापासून वाचवण्यासाठी अनुभूतीने आदिमायेचा धावा केला आणि मग आपल्या भक्तांचे रक्षण करण्यासाठी त्या ठिकाणी आदिमाया प्रकट झाली. तर देवी व राक्षस यांच्या भयंकर त्या ठिकाणी युद्ध झालं आणि देवी या राक्षसाचा वध केला आणि त्यानंतर तपस्वी अनुभूतीने मातेला विनंती केली की माते माते याच ठिकाणी पर्वतावरती तुम्ही वास करावं, त्या ठिकाणी राहा. आणि त्यामुळेच बालाघाटा या पर्वतरांगेवरती मातेने वास्तव्य केलं. तर यमुनाचल डोंगरावर मंदिर त्या ठिकाणी मातीचं नंतर बांधण्यात आलं आणि तेच तुळजापूर. तर तुळजापूरच्या मंदिराचा इतिहास म्हणजेच आदिगुरू शंकराचार्य यांनी मातेची मूर्ती स्त्री यंत्रावरती उभी केल्याचं सांगितलं जातं. गर्भगृह, सभामंडप, होमकुंड, कल्लोळ, तीर्थ त्या ठिकाणी बांधवांनी हे मंदिर 13व्या शतकात बांधलं असं सांगितलं जातं. तर देवीचं मंदिर हेमाडपंथीय असून त्यावरती अतिशय सुंदर असं कोरीव काम केलेलं आहे आणि मंदिराची मूर्ती काळ्या पाषाणातील आहे. ही मूर्ती स्वयंभू आहे, कुणीही तयार केलेली नाही. माता त्या ठिकाणी स्वतः प्रकट झाली होती, त्यामुळे त्या मूर्तीला स्वयंभू अशी म्हणतात आणि ती 3 फूट उंचीची आहे. देवीच्या पाठीवरती बाणांचा पात आहे. देवीच्या मुखाच्या डाव्या आणि उजव्या अंगाला सूर्य आणि चंद्र आहेत, कारण मातेने अखंड विश्वच निर्माण केलं आहे. सूर्यचंद्रांना सुद्धा निर्माण करणारी माता आहे, पण त्या ठिकाणी सूर्य आणि चंद्र आहेत. त्या ठिकाणी देवीचा उजवा पाय महिषासूर राक्षसावर आहे आणि डावा पाय जमिनीवर आहे. तर दोन पायांच्या मध्ये महिषासूर राक्षसाचं मस्तक आहे. तर मार्कंडेय ऋषी व सिंह देवीच्या उजव्या बाजूला आहे, तर कर्दम ऋषींची पत्नी अनुभूती डाव्या बाजूला आहे. देवीच्या मूर्तीची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे देवीची मूर्ती एकाच ठिकाणी ठेवली गेली नाही, तर ती कोणत्याही दिशेला ठेवता येते किंवा या मूर्तीला चाल मूर्ती म्हणतात. देवीची मूर्ती वर्षातून 3दा मंदिरातून बाहेर काढली जाते आणि हे 3 दिवस वर्षातले अतिशय महत्त्वाचे मानले जातात. तर देवीला प्रदक्षिणा करण्यासाठी मंदिराबाहेर नेलं जातं आणि तर अशा पद्धतीने तुळजाभवानीचं अहिल्यानगर हे माहेर मानलं जातं आणि तुळजापूर हे सासर आहे. तर अशा पद्धती भक्तांचं रक्षण करण्यासाठी आणि भक्तांना दिलेलं वचन पाळण्यासाठी देवी सदैव वास्तव करते. भक्ताला दिलेलं वचन पाळण्यासाठी आई तुळजाभवानीने एका बालिकेचे रूप घेऊन 12 वर्षाच्या बालिकेचं रूप घेतलं. पहिलं जुनं नाव अहमदनगर, पण आत्ता अहिल्यानगर म्हटलं जातं. आणि याच अहिल्यानगरात जानोगजी देवकर यांच्या घरी माता गेली. सुंदर अशी त्यांची कथा आहे. आजही बघा, दसऱ्याच्या दिवशी जानोगजी देवकरांचे वंशज आहेत त्यांना पालखीचा मान दिला जातो. बघा, आजही अहिल्यानगर होऊन आणलेल्या पालखीतूनच माता बसते आणि बघा पालखीतून आणि सीमा आलिंगनाला जाते आणि नंतर पालखीतूनच अहिल्यानगर त्यांच्या वंशजांना पलंगसुद्धा बनवण्याचा मान आहे. म्हणूनच तो आणलेला पलंग जो आहे या पलंगावरतीच देवी 5 दिवस निद्रा घेते. बघा, विचार करा, 500 वर्षाची परंपरा आजही त्या ठिकाणी पाळली जाते. तर या ठिकाणी आपण देवीचा जो नैवेद्य आहे त्याबद्दल पाहूया. तर पूजा झाल्यानंतर देवीला नैवेद्य दाखवला जातो. पहाटे महंताकडून देवीची पूजा केली जाते. नंतर देवीचे ते वंशज आहेत बघा, प्रथम या वंशज भक्तांकडून भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो आणि नंतर करवीर संस्थानाकडून आणलेल्या दूध खिरीचा नैवेद्य दाखवला जातो. अभिषेक वस्त्र अलंकार चढविले जातात आणि नंतर पुरणपोळीचा पापड, गोड भात, चटणी आणि देवीला पाणी देऊन पंचपानांचा विड्याच्या त्या ठिकाणी नैवेद्य दाखवला जातो. तर देवीला प्रथेप्रमाणे दही भाताचाही नैवेद्य दाखवला जातो. तर हे सगळं नैवेद्य दाखवल्यानंतर आई तुळजाभवानीला मांसाहार किंवा खारा नैवेद्य दाखवण्याची परंपरा आजही आदिमाया शक्ती. मग मांसाहाराचा नैवेद्य का, असे अनेक प्रश्न सर्वांच्या मनात येतात. तर अनेक माणसांची शंका निर्माण करतात. तर का हा नैवेद्य का दाखवला जातो याचं रहस्य जाणून घेऊया. तर आदिमाया आदिशक्ती या महिषासूर राक्षसाचा वध केला होता तेव्हा देवी तर सुंदर असं कथा सांगितली जाते की महिषासूर नावाचा राक्षस देवाने देवी देवतांना त्यावेळी खूप त्रास देत होता. याला ब्रह्मदेवाचं वरदान होतं, याला कोणीही मारू शकत नव्हतं. त्याचवेळी ब्रह्मा, विष्णू आणि महेश ज्यांनी सृष्टी निर्माण केली ते देव एकत्र आले आणि या तिन्ही देवांची एकत्र ताकद होऊन आदिमाया आदिशक्ती निर्माण झाली. अखंड विश्वाला तारणारी, भक्तांना तारणारी माता प्रकट झाली आणि मातेने या महाभयंकर राक्षसाचा वध केला. तर 9 दिवस भयंकर असं युद्ध चाललं होतं आणि 9 दिवसानंतर मातेने या राक्षसाचा वध केला आणि या वध केला तेव्हा, परंतु वध करण्याच्या आधी या राक्षसाने मातेला म्हणजे देवीसमोर एक इच्छा व्यक्त केली, 2 इच्छा व्यक्त केल्या आणि त्याचं नाव देवीच्या आधी घेतलं जावं आणि दुसरं म्हणजे त्याला आवडता असणारा मांसाहाराचा नैवेद्य दाखवण्यात यावा. तर मरते मे म्हणजे त्या राक्षसाचा वध करतेवेळी देवीला हा वरदान मागितल्यामुळे देवीने तुझी इच्छा मी मान्य करते असं म्हणून त्याला आशीर्वाद दिला आणि म्हणूनच महिषासूर मर्दिनी असं म्हटलं जातं. देवीच्या अगोदर बघा महिषासूर या राक्षसाचं नाव घेतलं जातं आणि दसऱ्याच्या दिवशी देवीच्या पायाखाली हा महिषासूर धरला. बघा देवीने दोन्ही पायाच्या मध्ये मुंडक्यांच्या खाली पायाखाली तर या महिषासुराला मांसाहाराचा नैवेद्य त्या ठिकाणी दाखवला जातो. आजही आदिमाया शक्ती येते, परंतु हा जो नैवेद्य आहे मांसाहाराचा हा महिषासुराला पायाखाली दाखवला जातो. ही परंपरा आजही चालू आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आपल्या देवीची दिलेले वचन देवी पाळते. तर असा दुष्टाला असो किंवा चांगल्या म्हणजे आपल्या भक्ताला असो दिलेले वचन ही देवी पाळतेच. त्या ठिकाणी वर्षाचा काळ जरी गेला तरी ही परंपरा चालू आहे. बघा या राक्षसाला नैवेद्य दाखवला जातो. तर मनापासून आई तुळजाभवानीची जर भक्ती केली तर आपण महाराष्ट्राच्या काय जगाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात कुठेही असू द्या, देवीचं जरूर कुंकू माती असेल तर माता आपलं नक्की रक्षण करेल वाईट शक्तीपासून. आणि आदिशक्तीला 8 भुजा आहेत. बघा वास्तुशास्त्रात आपण पाहिलं असेल 8 दिशा आहेत म्हणून, तर 8 जे हात आहेत मातेचे हे भुजा आहेत, ते कशासाठी आहेत तर भक्तांचं रक्षण करायला आहेत. 8 दिशेला आपला भक्त कुठेही असू द्या, खंड विश्वात कानाकोपऱ्यात कुठेही असू द्या, 8 दिशेला माता आपल्या भक्तासाठी क्षणाचाही विलंब न करता धावून जाणार यात शंका नाही. फक्त विश्वास हा पाहिजे. आपण वर्षातून एकदा तरी आई तुळजाभवानीचं दर्शन हे घेतलंच पाहिजे. तर अशा पद्धतीने आजची ही आपल्याला आई तुळजाभवानीचं जे रहस्य आहे, मांसाहाराचा नैवेद्य का दाखवला जातो, तर याविषयीची माहिती तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये आई तुळजाभवानीचा उदो उदो असं लिहायला विसरू नका. तर आजच्या पुरतं एवढंच, भेटूया पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर चला सर्वांना आई जगदंबेचा उदो उदो.